Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. जो कोणी व्यक्ती हा संदेश ऐकत आहे, स्वामी त्यांच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी म्हणत आहे, तुमच्या पूर्वपुण्याच्या कर्मामुळे आज तुमच्यासमोर स्वामींचे संदेश आले आहेत. तुम्ही शेवटपर्यंत शांतपणे ऐका, भाग्यवंत ठराल. आजचा Swami sandesh तुमच्यासाठी आहे. तुम्ही तुमच्या उच्च शक्तीमध्ये पाऊल टाकत आहात आणि या प्रयत्नासाठी विश्व तुम्हाला प्रतिफळ देत आहे. फक्त आठ शब्द तुमचे नशीब घडवू शकतात. मी आतापर्यंत शिकलेला सर्वात मोठा धडा म्हणजे आपल्याला काय वाटते ते अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्हाला काय वाटते हे जर मला कळले तर तुम्ही काय आहात हे देखील मला कळेल. आपण जे आहोत ते आपले विचार आपल्याला बनवतात. आपली मानसिक वृत्ती ही एक अज्ञात शक्ती आहे जी आपले नशीब बनवते किंवा तोडते. एका सत्पुरुषाने म्हटले होते, मनुष्य तो आहे जो दिवसभर विचार करत राहतो. तुमची आणि माझी सर्वात मोठी ही समस्या आहे आणि कदाचित एकच समस्या आहे, ती म्हणजे योग्य कल्पना निवडणे. जर आपण हे करू शकलो तर आपण आपल्या सर्व समस्या सोडवण्याच्या मार्गावर असू शकतो. आठ शब्द जे आपले नशीब घडवू शकतात ते म्हणजे आपले जीवन आपल्या विचारांनी बनलेले आहे. आपले विचार आनंददायी असतील तर आपण आनंदी राहू. जर आपले विचार दुःखी असतील तर आपण दुःखी होऊ. जर आपल्या मनात भीतीचे विचार असतील तर आपण घाबरून राहू. जर आपले विचार आजारी असतील तर आपण आजारीच राहू. जर आपण अपयशाचा विचार केला तर आपण निश्चितपणे अपयशी राहू. मनाला एक निश्चित स्थान असते आणि ते स्वतःचे नरकाचे स्वर्गात आणि स्वर्गाचे नरकात रूपांतर होते. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी तुमची शक्ती अफाट आहे असे टाईप करा.
भाग्यवंत ठराल. ज्या शरीराला लोक सुंदर मानतात ते शरीर मेल्यानंतर सुंदर का दिसत नाही? ते घरात का ठेवले जात नाही आणि घरात का जाळले जात नाही? ज्याला आपण सुंदर मानतो त्या शरीरातून फक्त त्वचा काढून टाका आणि मग तुम्हाला आत काय आहे हे दिसेल. आतमध्ये रक्त, रोग, विष्ठा आणि कचरा भरलेला आहे. मग हे शरीर सुंदर असो वा कुरूप, शरीरातील सौंदर्य नाही. माणसाची कृती, त्याचे विचार, त्यांचे बोलणे, त्यांचे वागणे, त्यांचे संस्कार. ज्या व्यक्तीच्या आयुष्यात हे सर्व आहे ती या जगातील सर्वात सुंदर व्यक्ती आहे. आणि प्रत्येकाला सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. जेव्हा एखादी व्यक्ती अत्याचार सहन करूनही हसत असते तेव्हा देव त्या व्यक्तीचा बदला घेतो. पृथ्वीवरील सर्व काही मिश्र स्वरूपाचे आहे. वाळू आणि साखर यांच्या मिश्रणासारखे. शहाणा मुंगीसारखे व्हा, जी फक्त साखर पकडते आणि वाळू अस्पर्श ठेवते. स्वामी म्हणत आहे, जागे व्हा, तुमची सर्व पृथ्वीवरील तहान कायमची शमणार आहे. माझ्या मुला, उठ, क्रियायोगद्वारे देवाच्या राज्यात तुझी दीक्षा घे. असे म्हणू नका, उद्या मी जास्त काळ ध्यान करीन. तुमच्या चांगल्या हेतूच्या पूर्ततेशिवाय एक वर्ष निघून गेल्याचे तुम्हाला अचानक दिसून येईल. त्याऐवजी म्हणा, हे प्रतीक्षा करू शकते आणि प्रतीक्षा करू शकते, परंतु देवासाठी माझा शोध प्रतीक्षा करू शकत नाही. लक्षात ठेवा की तुमचा ध्यानाचा सराव जितका अधिक तीव्रतेने कराल तितके तुम्ही शांत देवाशी आनंदाने संपर्क साधू शकाल. भीती नसणे हेच अस्तित्वाचे संपूर्ण रहस्य आहे. तुमचे काय होईल याची कधीही भीती बाळगू नका. कोणावरही अवलंबून राहू नका. ज्या क्षणी तुम्ही सर्व मदत नाकारली त्या क्षणी तुमची सुटका होईल. नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे. अरे, नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून घेते तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. स्वामी सांगतात, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते.
आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास एकदा श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा आणि टाईप करा. पहा मनामध्ये कशी शांती निर्माण होते. अनुभव नक्कीच घ्या. स्वामी म्हणतात, सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते. आमच्या वचनावर विश्वास ठेवा. तुझी चांगली वेळ नक्की येईल. थोडा धीर धर आणि आनंदाने प्रयत्न कर. हम गया नहीं, जिंदा है. संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री.